वन विभाग दौलत काळी येथे महाराष्ट्र शासनाला करोडो रुपयाचा चुना, झाडे तोडा तिजोरी भरा. महागाव तालुक्यात येत असलेल्या काळी दौलत येथील वन विभाग सध्या तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. पण ही चर्चा निसर्गाच्या रक्षणासाठी नाही, तर थेट सागवान कत्तलीच्या संशयास्पद कारभारावरून आहे. जंगलाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं लक्ष कुठे आहे? अधिकारी तस्करांशी मिलीभगत करून कत्तल घडवून आणत आहेत का, असा थेट आणि गंभीर प्रश्न आता तालुक्यातील सुज्ञ नागरिकांकडून बोललं जात आहे. ज्यांच्या खांद्यावर वनसंपदेच्या रक्षणाची जबाबदारी आहे, तेच जर सागवानासारख्या मौल्यवान लाकडाची खुलेआम होणारी तस्करी अधिकारी यांच्या डोळ्यावरील काळी पट्टी बांधून तिजोरी भरण्याचं काम सुरू आहे. या मागचे अर्थकारण काय आहे हे सांगायला वेगळे नको. दिवसाढवळ्या झाडे तोडली जातात, लाकूड वाहतूक वाहून नेले जाते आणि वन विभागाला गस्त पथकांना त्याची गंमत किंवा किंमत माहिती नसते, हे कसे शक्य आहे? तर योजनांच्या नावाखाली भ्रष्टाचार आणि बोगस कामे. केवळ सागवान कत्तलच नव्हे, तर वन विभागात राबवल्या जाणाऱ्या विविध योजना आणि कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करून बोगस कामांचा सुळसुळाट असल्याची चर्चा आहे. झाडे रोपण लावण्याची योजना असो, जलसंधारणाची कामे असोत, असे नव्हे तर शेतकरी वर्गातील सागवानाचे खोटे पंचनामे करून बनावट वाहतुकीस पण दिली जात आहे. अन्य कोणतीही विकास कामे ती फक्त कागदोपत्री गुलाबी रंगात दिसतात, प्रत्यक्षात मात्र कामे निकृष्ट दर्जाची होतात किंवा ती फक्त कागदावरच पूर्ण होतात. गरीब, आदिवासी आणि स्थानिकांसाठी असलेल्या योजनांचा निधी थेट अधिकारी व ठेकेदार यांच्या खिशात जाण्याचा मार्ग ठरत आहे. वन विभागाच्या या बोगस कामांच्या विषयावर आता आवाज उठवण्याची वेळ आली असून शासनाचा कोट्यवधींचा निधी वन विभागाच्या दुर्लक्षामुळे किंवा थेट संगनमतामुळे वाटेतच गायब होत असेल तर याला गुन्हेगारी निष्काळजीपणा का म्हणू नये? काळी दौलत वनसंपदेची होत असलेली ही लूट आणि योजनांमधील उघड उघड भ्रष्टाचार याला वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी कधी आणि कसे पायबंद घालणार? कर्मचारी आणि तस्करांच्या कथित संबंधाची चौकशी होणार की नाही? वन विभागाच्या विरोधामध्ये आता जनतेच्या प्रश्नांचा आगडोंब उसळायला लागला आहे. तातडीने चौकशी करा. काळी दौलतच्या वन विभागात सुरू असलेल्या या कामगिरीचा पर्दाफाश करण्यासाठी शासनाने तातडीने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी आणि दोषी अधिकारी, कर्मचारी तसेच तस्करांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरून बसली आहे. जनतेची तिजोरी आणि निसर्ग दोन्ही लुटली जात असताना आता गप्प बसणे धोक्याचे ठरेल. काळी दौलत परिसरातील जनतेचा इशारा. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी एस के शबीर, यवतमाळ.